आज सर्व भारतीयांना संविधान दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो. या देशामध्ये सुमारे साडेचार वर्ष मुस्लिम साम्राज्य होतं, दीडशे वर्ष इंग्रजांचं साम्राज्य होतं आणि पूर्वी काळी सम्राट अशोकाचा जम्बूद्वीप तो लोकशाही प्रधान देश होता, तो हुकुमशाहीकडे गेला आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र झाला. स्वतंत्र होणं तितकंच महत्त्वाचं होतं तितकंच की भारतीय राज्यव्यवस्था कशी असेल आणि ह्या सर्व भारतीयांना सुमारे साडेसहा हजार जाती, अनेक धर्म, पंथ आणि उच्च नीच असलेल्या समाजाला सामावून घेण्यासाठी संविधान निर्मितीचा शोध घेण्यात आला. अनेक विद्वानांना आव्हान करण्यात आलं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की जो संविधानाचा खरा अभ्यासक आहे तो डॉक्टर बाबासाहेब आपल्या देशातच आहे, आपण त्यांच्याशीच संपर्क साधा. आणि मग संविधान सभेवर दुसऱ्यांदा बाबासाहेबांना मुंबईमधून निवडून आणलं गेलं आणि संविधान समितीच्या मसुदा समितीचा अध्यक्ष करण्यात आलं. खरं तर बाबासाहेबांना संविधान पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला देशाला अर्पण करताना संविधानाच्या अंतिम सभेमध्ये बाबासाहेब म्हणतात की भारत देश हा लोकशाही प्रधानच होता. काही लोक मला म्हणतात की ही लोकशाही अब्राहम लिंकनच्या व्याख्येप्रमाणे आहे का? लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवलेले राज्य. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की भारतातल्या कुठल्याही नागरिकांना रक्तहीन अशा पद्धतीने उत्कर्षाकडे नेणारा जीवन मार्ग म्हणजे लोकशाही. आणि आज जवळजवळ त्र्याहत्तर वर्ष आपण लोकशाही मार्गाने सर्व जाती धर्माची जनता विकास पावलेली आहे. हे सर्व ध्येय आणि श्रेय भारतीय संविधानाचं आहे. भारतीयाच्या संविधानाचा सारनामा यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात आम्ही सर्व भारतीय. याचा अर्थ आजच्या घडीला जर एकशे तीस कोटी जनता असेल त्या जनतेच्या प्रत्येक नागरिकाचं या संविधानात अंतर्भाव आहे. त्यांच्यासाठी स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय ही तत्व बाबासाहेबांनी संविधानात पेरलेली आहे.
प्रत्येक नागरिकाला घटनात्मक असं संरक्षण देण्याची हमी संविधानाने घेतलेली आहे. सर्वांना समान संधी, कुठलाही भारतीय नागरिक देशाच्या कुठल्याही भागामध्ये फिरू शकतो, राहू शकतो, घर बांधू शकतो, विकास करू शकतो, व्यवसाय करू शकतो. शिक्षणाचंही त्याच बाबतीत तसंच आहे. आणि हे जे सगळं श्रेय जर असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना शिक्षण मोफत आणि सक्शी सक्तीचं संविधानामध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर सर्वांना स्वातंत्र्य, सर्वांना स्त्री पुरुष जरी असला तरी त्यांना समान संधी, या सगळ्या संधीची उपलब्धता भारतीय संविधानात केलेली आहे. आणि म्हणून तीनशे पंच्याण्णव कलमाचं, आठ परिष्ठ परिशिष्ट आणि बारा अनुसूची असलेलं कलम संविधान खऱ्या अर्थाने देशाचा विकास करत आहे आणि जगामध्ये सर्वश्रेष्ठ असं संविधान गणलेलं आहे. ज्यावेळेस बराक ओबामा बाबासाहेबांना अभिवादन करताना म्हटला होता की जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या देशात जन्मले असते तर आम्ही त्यांना सूर्य म्हटलं असतं. आणि म्हणून अमेरिकेने सुद्धा सिम्बॉल ऑफ नॉलेज ही पदवी भारतीय संविधान आणि त्यांच्या समाजकार्याला अर्पित केलेली आहे. तेव्हा तुम्हा सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.